मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर वीस टक्के सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
जिवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सबळ पुराव्याअभावी उमेश उर्फ पिंटू हावगुंडे याची निर्दोष मुक्तता केली. हावगुंडे यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी न्यायालयात युक्तिवाद मांडला. सव्वीस जून दोन हजार सतराला किरकोळ कारणावरून उमेश उर्फ पिंटू हावगुंडे याने अमोल पांदारे यास तुला जिवंत सोडत नाही, तुला खलास करून टाकतो असे म्हणून अचानक पॅन्टच्या खिशातून धारदार कटर काढून त्या कटरने अमोल पांदारे यास ठार मारण्याच्या उद्देशाने कपाळावर, नाकावर, डाव्या हातावर व उजव्या छातीवर कटरने मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. उमेश उर्फ पिंटू हावगुंडे यांच्यावर इचलकरंजी पोलीस ठाण्यात तसा गुन्हा नोंद झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊन उमेश उर्फ पिंटू हावगुंडे यांच्या विरोधात इचलकरंजी येथे न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल झालं होतं. सदर केस सुनावणीवेळी जखमी फिर्यादी, पंच साक्षीदार, तपासी अधिकारी तसेच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांच्या जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आला. यातील जखमी फिर्यादी व साक्षीदारांच्या साक्षीमध्ये असलेली विसंगती तसेच तपासी अधिकारी यांच्या साक्षीमध्ये शिक्षा देण्यास सबळ पुरावा आलेला नाही असा बचाव आरोपी हावगुंडेतर्फे घेण्यात आला. आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सबळ पुराव्याअभावी उमेश उर्फ पिंटू हावगुंडे यांची निर्दोष मुक्तता केली.